राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक दहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर शंभर, सर्वसंद्राई नऊशे. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. बाजार समिती मंगळवेढा आवक एकशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी शंभर, सर्वसंद्राई आठशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.